महिलांसाठी अतिशय उपयुक्त किचन टिप्स. नंबर एक, उंची वाढायची असेल तर पालकाची भाजी खाल्ल्याने उंची वाढते. नंबर दोन, भाकरीचे पीठ जुने झाले असेल तर कोमट पाणी टाकून पीठ मळा, यांनी भाकरी बनवताना तुटणार नाही. नंबर तीन, रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा, यामुळे भाजीला चव छान येते. नंबर चार, तांदळाचा पांढरा भात केल्यानंतर तांदळाची पेज किंवा पाणी वरती येते, ते पाणी केसांना लावल्याने केस चमकदार बनतात. नंबर सात, बाजरीची भाकरी दुधात खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराची ताकद वाढते. नंबर आठ, जमिनीवर झोपल्याने संधिवाताचा त्रास होऊ शकतो. नंबर नऊ, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात पाच सहा पालकाची पाने चिरून घालावी. नंबर दहा, पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकावी, पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. नंबर अकरा, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या कपड्यावर किंवा प्लॅस्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. नंबर बारा, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ हे प्रमाण तीनास एक असे असावे. नंबर तेरा, दातांमध्ये कीड असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एक खडा हिंग चावा, कीड आपोआप बाहेर पडेल. नंबर चौदा, काटा टोचला असेल तर त्या जागेवर पाण्यात थोडे हिंग मिसळून लावा, काही वेळाने काटा बाहेर येईल. नंबर पंधरा, छातीमध्ये जळजळ, धडधड आणि दुखत असल्यास कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या, आराम मिळेल. नंबर सोळा, केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते. नंबर सतरा, जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिसळून जखमेवर लावा, त्याने जखमेची सूज दूर होईल. नंबर अठरा, लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. नंबर एकोणीस, श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळेल. नंबर वीस, दिवसभर अंग मेहनतीचे काम करायचे असल्यास सकाळी बकरीचे दूध प्यावे, यामुळे दिवसभर शरीरात ऊर्जा राहते. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.